चकोल्या, वा क्या बात है. मस्त अशा वाफाळते चकोल्या. याला वरणफळ, डाळ फळंसुद्धा म्हणतात. सुटलं का नाही तोंडाला पाणी, काय दिसतायत मस्त. साजूक तूप, वा, तुपाशिवाय तर चकोल्या. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आपण आज बनवलेले आहेत चकोल्या किंवा वरणफळं म्हणतात, डाळ फळं पण म्हणतात. तर डाळ न शिजवता एकदम झटपट कशा बनवायच्या त्या पाहूया. आणि एकदम सोपी पद्धत आहे, पारंपारिक रेसिपी आहे आपली. जेव्हा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो त्यावेळेला झटपट काहीतरी बनवायचं असेल तर हा छान ऑप्शन आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करूया. चला आता आज बनवायचे वरणफळं म्हणतात किंवा चकोल्या बनवायच्या आता खूप दिवसानंतर. एकदम सोपी रेसिपी आहे, साधी सोपी. आपली संध्याकाळच्या वेळेला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला तर एकदम झटपट बनणारी. तर कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये आपल्याला आता तेल घालायचं आहे. तर आपण डाळ न शिजवून घेताच बनवायचे. त्याला बरीच जण वरण फळं म्हणतात, आम्ही चकोल्या म्हणतो. तर आता तेल तापले, त्यामध्ये घालायची मोहरी. तर आता मोहरी तडतडली, त्यामध्ये जिरं घालायचे आणि हा बारीक कापलेला लसूण. लसूण जरा भरपूर घालायचा आहे, लसणामुळे छान लागतात चकोल्या. आपल्याला दोन लोकांपुरतील इतक्याच बनवायचे. तर आता लस तर आता लसूण पण छान परतलेला आहे. आपल्याला त्यामध्ये हळद घालायची. ह्यामध्ये जाईल थोडंसं हिंग आणि आता घालायचं आहे पाणी. आपण डाळ न शिजवता बनवतोय तर भरपूर पाणी घालायचं, म्हणजे डाळ पण शिजली पाहिजे. आपल्याला जशा पातळ आवडतात किंवा एकदम अशा कमी पाण्याच्या आवडतात त्या हिशोबाने पाणी घालायचे.
तर हा छोटा मेजरिंग कप आहे ऐंशी ऐंशी मिलीचा म्हणजे ऐंशी ग्रॅम. तर आपण पन्नास पन्नास ग्रॅम डाळ घालतोय. थोडी डाळ लागते चकोल्याला. आणि ह्यामध्ये घालायचं आहे आता ह्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा लाल मिरची पावडर. तुम्हाला जर आवडत असेल तर हिरवी मिरची कापून घातली तरी चालेल. आणि आता ह्याला आपले बाकीची तयारी होईपर्यंत असंच शिजू द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे आणि ही डाळ अशी शिजू द्यायची आपल्याला मीडियम फ्लेमवरती. तर आता आपल्याला हे पीठ मळण्यासाठी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपल्याला चकोल्या बनवण्यासाठी पीठ मळायचं आहे. त्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा मीठ आणि ह्याचा एकदम घट्टसर गोळा मळायचा आहे आपल्याला. म्हणजे चकोल्या आहेत ना आपल्याला एकदम अशा पातळ लाटायला आल्या पाहिजे, म्हणजे त्या छान शिजतात. असं झटपट करण्यासाठी आणि सर्व स्वयंपाकाचा घाट घालण्यापेक्षा कधीतरी ह्या छान पर्याय आहे आणि खूप छान लागतात. मस्त असं वरून शेव तुपाची धार, मस्त असा गरम गरम चकोल्या. तुम्ही कशा पद्धतीने बनवता, वरण शिजवून बनवता की असं डायरेक्ट डाळ शिजायला टाकून? पर्सनली मला जास्त वरणाचं नाही आवडत, अशाच आवडतात, म्हणजे कमी डाळ असलेल्या, म्हणून मी अशाच बनवत असते. तर हे अशा प्रकारे असं घट्टसर मळून घ्यायचं. ह्याला भिजू द्यायची काही गरज नाही, आपल्याला लगेच लाटून घ्यायचे. तर आता आपण चपाती बनवतो त्यापेक्षा जरा छोटा एवढं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे एकदम पातळ लाटायची आपल्याला, त्यामुळे. आणि ह्याला घडी करण्याची वगैरे काही गरज नाही, तसंच लाटायचं आपल्याला सरळ.
माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर हे छान असं पातळ लाटून घ्यायचे. काही भागामध्ये याला वरण फळं म्हणतात, चकोल्या म्हणतात. तर तुमच्या इकडे चकुल्याला वरण फळं म्हणतात की चकोल्या म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि तुम्हाला आवडती आवडतात की नाही हे सुद्धा कमेंट करा. आणि प्लीज तुम्ही फेसबुकवर असाल तर चॅनलला नक्की फॉलो करा, इंस्टाग्रामवर सुद्धा असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर बघू शकता एकदम अशी पातळ झालेली, म्हणजे काय होतं पटकन शिजल्या जाते, त्यामुळे आपल्याला पातळ लाटून घ्यायचे एकदम. तर आता याला कट कापून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जशा मोठ्या छोट्या आकारामध्ये पाहिजे तशा कापून घ्यायच्या, किंवा फिरकीचा चमचा जो असतो त्या डिझाईनचा त्याने कापलं तरी चालते. तर हे मी असं कापण्याचा आकार देऊन कट करणार आहे. थोड्या मोठ्या कट केल्या तरी चालतात. तर आता हे आपल्याला काढून घ्यायचे. मस्त आकार दिसतोय, बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व बनवून घ्यायच्यात, म्हणजे तीन चपात्याच्या बनवून घेणार आहे आणि मग नंतर टाकायच्यात आपल्याला, आणि बाकी नंतर दोन वेळा टाकायचे, एकदम नाही टाकायचे सर्व. अर्ध्याच्या कापून घेतल्यात. आता आपल्याला आपण डाळ जी शिजायला ठेवली त्यामध्ये टाकायचे आहेत. तर हे अशा प्रकारे ही डाळ एवढी शिजलेली आहे, बघू शकता. काही वेगळी शिजवून घ्यायची गरज नाही. आणि थोडीशी राहिलेली आपण हे जे चकोल्या टाकणार आहोत या याबरोबर शिजून निघते. तर अशा प्रकारे एक एक टाकून द्यायची आपल्याला.
तर अशाच ह्या सर्व आपल्याला टाकून घ्यायच्या. त्यामध्ये चकोल्या टाकल्यानंतर छान अशी उकळी येऊ द्यायची, जास्त हलवायचं नाही, म्हणजे जास्त जर हलवलं तर ते तुटण्याची शक्यता असते. तर आता उकळी आलेली आपल्याला ह्याला झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती आठ आठ ते दहा मिनिट छान शिजवून घ्यायचे. तर दहा मिनिट झालेले आहेत, दहा मिनिट झालेले, वा मस्त शिजलेले आहेत आपल्या चकोल्या. आता गॅस करायचा आहे बंद. हा हा खूप मस्त सुवास येतोय. वा, जर तुम्हाला यापेक्षा जरी पातळ हवे असतील म्हणजे थोडंसं, तर मग उकळी आलेलं पाणी घालायचे, त्यावर घालायची कोथिंबीर. वा, जबरदस्त झाले. तर आता लगेच सर्व करण्यासाठी तयार आहेत. तर आता ह्या मस्त गरम गरम चकोल्या, वा क्या बात है, मस्त अशा वाफाळते चकोल्या. ह्याला वरणफळं, डाळ फळंसुद्धा म्हणतात. सुटलं का नाही तोंडाला पाणी, काय दिसतायत, मस्त छान सुवास येतोय, जबरदस्त झालं. आणि मस्त त्यावरती असं साजूक तूप, वा तुपाशिवाय तर चकोल्या मस्त लागतात तुपामुळे. तर नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून पहा, वा जबरदस्त दिसतायत. अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा आणि कशा वाटल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर हे अशा पद्धतीने खाऊन दाखवा. मस्त चव झाली. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आपण आज बनवलेले आहेत चकोल्या किंवा वरणफळं म्हणतात, डाळ फळं पण म्हणतात. तर डाळ न शिजवता एकदम झटपट कशा बनवायच्या त्या पाहूया. आणि एकदम सोपी पद्धत आहे, पारंपारिक रेसिपी आहे आपली. जेव्हा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो त्यावेळेला झटपट काहीतरी बनवायचं असेल तर हा छान ऑप्शन आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वा क्या बात है, खूपच छान टेस्ट झालेली. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.